बाहेर धो धो असा पाऊस पडतोय आणि घरात गाड्यावरच्यासारखा गरमागरम वडापाव आणि चहा, यापेक्षा स्वर्गसुख काही असेल का हो? आज आपण बघणार आहोत परफेक्ट गाड्यावरच्यासारखा चमचमीत वडापाव कसा बनवायचा ते. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा पाऊण किलो म्हणजे मोठ्या आकाराचे चार बटाटे घेतलेले आहेत. कुकरमध्ये थोडंसं मीठ आणि पाणी घालून एक शिट्टी काढून घ्यायची. मस्त असे बटाटे उकडून घ्यायचे. बटाटे वडापावसाठी उकडताना कापून घालू नका. कापून जर बटाटे पाण्यामध्ये घातले तर ते जास्त पाणी शोषतात, त्यामुळे या प्रकारे जर अख्खे बटाटे आपण घातले तर कमी पाणी शोषतात आणि भाजी ओलसर बनत नाही, बटाटे कोरडे राहतात. बटाटे थंड करून त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. साली काढल्यानंतर बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. वडापावच्या बटाट्याच्या भाजीसाठी मिक्सरच्या भांड्यात तिखट चार हिरव्या मिरच्या, तीन चार लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आलं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, बनवलेला हिरवी मिरची, अद्रक आणि लसणाचा ठेचा, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिरवी मिरची तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर पाव चमचा हळद घालायची. आपण किसून घेतलेले उकडलेले बटाटे घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. वडापावच्या बटाट्याच्या भाजीला कढीपत्ता कंपल्सरी घाला, त्याने चव खूप छान येते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून झाल्यानंतर भाजी खाली उतरून घ्यायची, थंड करून घ्यायची. वडापावची भाजी तयार आहे. वरचं बॅटर बनवण्यासाठी एक मोठी वाटी बारीक बेसनपीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा हळद घातलेली आहे, पाव चमचा ओवा घालायचा आहे. कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एक वाटी बेसनपिठासाठी मी इथं पाव वाटी पाणी वापरलेलं आहे. थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी किती लागणार तर याचं प्रमाण तुमचं बेसन पीठ किती मऊ आहे, किती बारीक दळलेलं आहे यावर अवलंबून आहे. खूप बारीक असेल तर पाण्याचं प्रमाण कमी लागतं. या प्रकारे तुमच्या बेसन पिठाची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. भाजी आपली थंड झालेली आहे. हिचे छान असे गोलाकार चपटे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. मोठा बारीक आपल्या पावाचा आकार जसा आहे त्यानुसार वडे आपल्याला मोठे बारीक करून घ्यायचे आहेत. बेसन पिठामध्ये घालायचे. या प्रकारे चमच्याने मस्त आपलं वडापाव जो आहे तो डुबवून घ्यायचा आहे वडा आणि तो तेलामध्ये सोडायचा आहे. तेल मीडियम गरम असलं पाहिजे, खूप जास्तही नाही आणि खूप कमीही नाही. खूप जास्त गरम असेल तर वड्याचा कलर तपकिरी सोनेरी होऊन जाईल, ब्राऊन होऊन जाईल आणि वडामधून कच्चा राहील. खूप कमी तेल तापलेलं असेल तर आपला वडा तेल पिईल, त्यामुळे तेल मीडियम गरम असलं पाहिजे. छान असा तांबूस वडा तळून घ्यायचा आहे. याच प्रकारे मी सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. तुमचं बेसन पिठाचं बॅटर जर खूप पातळ झालं तर वडे व्यवस्थित कोट होत नाहीत, त्यामुळे बेसन पीठ खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही असं असलं पाहिजे. घट्ट जर असेल तर वडापाववर बेसन पिठाचं कोटिंग जास्त होईल, त्यामुळे याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. मस्त गरमागरम वडे तळून तयार आहेत. वडापाव आहे त्यामुळे मिरची तर झालीच पाहिजे. या प्रकारे थोड्याशा कापून आपल्याला हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर वडापावसोबत एक लाल चटणी सर्व होते. अगदी सोप्या प्रकारे ती बनते. ती कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा त्या चटणीसाठी दहा ते बारा अख्ख्या लसणाच्या पाकळ्या म्हणजे न सोलता आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. या लसणाच्या पाकळ्या तळताना थोडंसं लक्ष द्यायचं आहे, कारण या आपण सोललेल्या नाहीत त्यामुळे या तेलामध्ये फुटू शकतात, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक तळून घ्यायचं आहे. व्यवस्थित या तळल्यानंतर आता आपलं जो वडापावचं आपण बॅटर बनवलं होतं बेसन पिठाचं, हे या प्रकारे हाताने आपल्याला अगदी थोडं थोडं सोडून घ्यायचं आहे. याचा चुरा बनवून घ्यायचा आहे. हा चुरा आपल्याला नंतर मिक्सरमधून काढायचा आहे. तर हा चुरा अगदी कडक झाला पाहिजे, कुरकुरीत झाला पाहिजे. खूप जास्त याला आपल्याला कमी तळायचं नाहीये, कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. या प्रकारे मस्त भज्याच्या आकाराचा हा चुरा तळला की मी चॉपरमध्ये घातलेला आहे चुरा. त्यामध्ये मीठ, आपल्या तळलेल्या लसणाच्या पाकळ्या, लाल तिखट घातलेला आहे आणि याला मस्त या प्रकारे क्रश करून घ्यायचा आहे. चॉपर नसेल तर काहीच हरकत नाही, मिक्सरच्या भांड्यात बंद चालू बंद चालू करून आपल्याला शेंगदाण्याच्या चटणीचं टेक्स्चरची ही चटणी बनवून घ्यायची आहे. चटणी तयार आहे, वडे तयार आहेत, मस्त पाव आणलेले आहेत. इथं मी हिरवी चटणी लावलेली आहे, टोटली ऑप्शनल आहे, नाही लावली तरी काहीच हरकत नाही, वडे अगदी छान लागतात. या जागी तुम्ही टोमॅटोचा सॉस सुद्धा वापरू शकता. आपण बनवलेली भुग्याची चटणी ठेवायची, वरून मस्त गरमागरम तळलेला वडा, वरून थोडीशी अजून चटणी, तळलेली मिरची, जबरदस्त चवीचं अगदी गाड्यावर लागतो तसा घरच्या घरी वडापाव बनवून तयार होतो. तुम्हाला आणखी याची चव एक स्टेज वाढवायची असेल तर वरून चीज खिसून घालू शकता. मस्त चीज वडापाव तयार होतो. एकदा ट्राय करून नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, कमेंट करा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.